आजपासून राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. या अधिवेशनात विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यास सुरुवात केलेली आहे. विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचाही प्रयत्न केलाय. पाहूया अशाच राजकीय बातम्या राजकीय विश्लेषणमध्ये. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी विरोधी पक्षनेते पदावरून सरकारवर टीका केली आहे. आम्ही पदासाठी भांडत नाही, तर लोकशाहीमध्ये जे पद असायला पाहिजे त्यासाठी भांडत आहोत. तुमच्याकडे सत्ताधारी म्हणून संख्याबळ आहे, तुम्ही दोन उपमुख्यमंत्रीपद हे बोगस पद कशाला निर्माण केलेत, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
आहे, आम्हाला सुदैवाने दुसरं एक विमान मिळालं, पण देशभरात गेल्या दोन तीन दिवसात अनेक असे लोक होते जे वेळेवर त्यांच्या त्यांच्या कार्यक्रमाला किंवा महत्त्वाच्या इव्हेंट्सना पोहोचू शकले नाहीत. आपण पाहतो जो काही गोंधळ सगळीकडेच उडालेला आहे. आता याच्यात नेमकं जबाबदार कोण? इंडिगोच्या सगळ्या पूर्ण गोंधळामध्ये ठीक आहे, सीईओला तुम्ही एक शोकॉज नोटीस पाठवलेली आहे, पण जे मंत्री महोदय आहेत ते देखील याच्यात जबाबदार नाही आहेत का? त्यांचं हे कर्तव्य नाही का पाहणं की जे त्यांनी गाईडलाईन्स काढलेले आहेत त्याला पालन त्याचं होत आहे, सेफ्टी नॉर्म्स तोडले जात आहेत? ह्या काही गोष्टींवर मला वाटतं केंद्र सरकारने उत्तर देणं गरजेचं आहे.
आदित्यजी, सीएमनी म्हटलं आहे की जर समजा विमान नाही आहे तर समृद्धीने यावं.
बरोबर आहे, पण आमच्यासारखी किंवा आपण इथे अधिवेशनात येणारे येऊ शकतो, पण काल आपण पाहिलं असेल एक जोडपं त्यांनी डिजिटल लग्न केलंय. कितीतरी लोक आपण पाहताय, हाल पाहताय, त्रस्त किती आहेत आणि कुठेही काही माहिती नव्हती त्या दिवशी. म्हणजे हे थट्टा म्हणून बोलायला चांगलं आहे की तुम्ही ह्याच्यानी या आणि त्याच्यानी या, कोण वंदे भारतनी या, हे सगळं ठीक आहे, पण जे एव्हिएशन सेक्टर दोन हजार चौदा पर्यंत आपण पाहत होतात केवढे तरी विमानं, वेगळे वेगळे एअरलाईन्स होत्या, दोन हजार चौदा नंतर काय झालं की याच्यात मोनोपोली यायला लागली, का मारलं गेलं हे सेक्टर? दुसरी धक्कादायक गोष्ट ही देखील आहे, आपण पण ह्याचा अभ्यास करा, अनेक आपल्या देशात जे नवीन एअरपोर्ट्स उडानमध्ये बनवलेले आहेत ते एअरपोर्ट्स त्याच्यावर हजारो कोटीचा खर्च झालाय आणि आता बंद आहेत.
कामगार सेनेचा वाद मोठा उफाळलेला आहे. आज बैठक सुद्धा घेतली उद्धवजी साहेबांनी. त्या कसं पाहता हा वाद पुढे हळूहळू वाढत जाणार भाजप?
माझी इच्छा आहे की हा वाद वाढू नये, पण जर भाजपने राडा करण्याचा प्रयत्न केला, कुठेही वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर दिलं जाईल. ह्याच्यात एक आपण टॅक्टिक पहा, भाजप असं करतं, मुंबईत आता दोन पंचतारिका हॉटेलमध्ये केलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे पोलीस बंदोबस्त लावतं आणि त्यांच्या मागून एस आर पी एफच्या मागून लपून हे भाजपची काही टोळी येते आणि स्वतःचा बोर्ड लावण्याचा प्रयत्न करते. ह्याच्यातून दोन गोष्टी येतात, एक स्वतः काही करण्याची हिंमत नाहीये, पोलिसांचा वापर केला जातो, पण दुसरी गोष्ट म्हणजे जे काही सरकारी बाकीचं पण म्हणजे यंत्रणा, मग महानगरपालिका असेल वगैरे, त्याच्या माध्यमातून तिकडचे हॉटेल्स असतील, इंडस्ट्रीज असतील, त्यांना दमदाटी केली जाते आणि ही दमदाटी केल्यानंतर आपण पाहताय तिकडचं वातावरण कसं खराब होतं. म्हणजे येणारं जे पर्यटन देखील आहे ते देखील भाजप घालवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातून करत आहे. जसे उद्योग गुजरातला पळवले तसं पर्यटन देखील पळवण्याचा प्रयत्न आहे.
तरी उद्धव उद्धव साहेबांना असे म्हटलं तर विरोधी पक्ष नेता नसेल तर उपमुख्यमंत्री सगळे नसावं, तर त्यांनी म्हटलंय की तुमच्याकडे संख्याबळ जुळत नाही, त्यासाठी तुम्ही काम करा, आमच्या रडत बसण्यापेक्षा लहान बाळांना.
नाही, पण तुमच्याकडे संख्याबळ आहे ना, मग तुम्ही दोन बोगस पद कशाला निर्माण केलेत?
संख्याबळ तुमच्याकडे तर चांगलंच आहे, निवडणूक आयोगाने एवढं संख्याबळ दिलेलं आहे, मग तुम्ही ही खोटी पदं का निर्माण केली?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आप ही के मित्र पक्ष
उद्धव
जी एक ये पुरा होने दीजिए, फिर आता हूं.
विरोधी पक्ष नेता नाही आहे, दुसरीकडे विरोधकांना यावेळेस बंगले सुद्धा दिले गेलेले नाही आहे. त्यामुळे ते भास्कर जाधवांनी असे म्हटलं की आम्ही रस्त्यावर प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं, म्हणजे हे सगळं जे वातावरण आहे ते कसं
बघा, तुम्हाला सांगतो, ह्याच्यातून जो सत्ताधारी पक्ष आहे भाजपा आणि त्यांचे जे दोन मित्र पक्ष आहेत म्हणजे ॲनाकोंडा आणि दोन विषारी साप, ह्यांची वृत्तीही कळते की सगळं काही ढापायचं, सगळं काही हडपायचं आणि स्वतःकडे ठेवायचं. को एक्झिस्टन्स हा त्यांच्यामध्ये प्रकारच नाही आहे. आणि आम्ही कशासाठी भांडतोय? आम्ही पदांसाठी भांडतच नाही होत. आम्ही आपण पहा, लोकशाहीमध्ये जे पद असायला पाहिजे ते नाही ठेवत आणि दोन खोटी पदं निर्माण केली. चला, त्याच्यासाठी पण आम्ही भांडत नाही होत. पण जे आम्ही सतत मागे लागलोय की कर्जमुक्ती द्या, कर्जमुक्ती द्या, ते तरी द्या ना तुम्ही. एवढं सगळं तुमच्याकडे आहे ना, कर्जमुक्ती तर द्या शेतकऱ्याला.
विरोधी पक्ष दिशाहीन झाला असं राज्याचे मुख्यमंत्री
चांगलं असं त्यांना जर वाटत असेल तर आनंद आहे त्यांना. आता उद्या परवाकडे एका आठवड्याच्या अधिवेशनात दिसेल,
उद्धव साहेब कामकाजात सहभागी होतील का काही?
शंभर टक्के होणार आहे.
आप ही के मित्र पक्ष.
उद्धव उद्धव उद्धवजींनाच सीएमनी म्हटलं आहे की उद्धवजी इंडिगो म्हणजे उद्देशून म्हटलं आहे की नाही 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 उद्देशून म्हटलं आहे की इंडी इंडिगोच्या विमानाने ते फिरत नाही, त्यामुळे ते
धरून म्हणजे अच्छा, म्हणजे धरून नाही ठेवलं ना? नाही, अशा पण बातम्या खूप होत्या. मला वाटतं सीएम साहेब स्वतः दोन प्रायव्हेट चार्टर्ड करून आलेले आहेत, बॅक फोर्थ झालेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला वाटतं त्यांनी जाऊ नाही. काढायला गेलं तर खूप काही काही निघू शकतं. दिल्लीत पण आता नवीन बंगले झालेत मंत्र्यांसाठी वगैरे.
विरोधी पक्षनेता जाहीर करण्याचे अधिकार अध्यक्षांना आहेत आणि ते सक्षम आहेत, असं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलंय.
प्रत्येक अधिवेशन आलं की विरोधी पक्षनेता नाही, विरोधी पक्षनेता नाही. आणि कालपासून नवी जी एक चर्चा सुरू आहे की शिवसेनेचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय भास्कर जाधव साहेबांना काहीतरी विरोधी पक्ष नेतेपदाचं पत्र दिलेलं होतं, परंतु आता ते नाव बदललं जाण्याची शक्यता आहे अशी देखील चर्चा नागपूरमध्ये फार मोठ्या पद्धतीनं सुरू आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्षनेता जाहीर करणं ही जबाबदारी आणि हे अधिकार विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती या दोघांना आहेत आणि ते दोघेही सक्षम आहेत, ते योग्य तो निर्णय घेतील.
अ, भास्कर जाधव यांचं नाव निश्चित करण्यात आलं होतं होतं मात्र आता ते मागे पडल्याने आदित्य ठाकरे यांच्या नावाची आता आग्रही भूमिका ठाकरे गटाकडून ठेवण्यात येते.
आपल्याला आठवत असेल की मी एक वर्षापूर्वी हेच आपल्याला सांगितलं होतं की भास्कर जाधव साहेब हे विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये त्यांचा अनुभव आहे आणि ते आक्रमक आहेत. त्याच्यामुळे ती आक्रमकता स्वतःच्याच पक्षावर उलटू नये यासाठी त्यांच्या समाधानासाठी तुम्हाला आम्ही विरोधी पक्षनेते करतो हे सांगून, हे पत्र देऊन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न होता, त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न होता. पण जाधव साहेबांच्या देखील आता लक्षात येईल की नक्की कोणाचे मनसुबे काय आहेत.
संख्याबळ गरजेचं नसताना सुद्धा सत्ताधाऱ्यांकडून संख्याबळ कमवा आणि नंतर विरोधी पक्षनेते नियुक्त करा.
असं म्हटलं जातं, पण अधिकार दाखले देऊन सुद्धा, संख्याबळ गरजेचं नसताना सुद्धा सत्ताधारी संख्याबळाचा का दाखला देतात, असा सवाल भास्कर जाधव.
मी याचंच उत्तर दिलं की याचे सगळे अधिकार जे आहेत ते विधानसभेचे अध्यक्ष आणि विधानसभेच्या सभापतींना आहेत. म्हणजे विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता जर करायचा असेल तर सभापती निर्णय घेतात आणि विधानसभेचा विरोधी पक्ष नेता जर करायचा असेल तर अध्यक्ष निर्णय घेतात. तर दोघेही सक्षम आहेत, दोघेही शिकलेले आहेत, दोघांनाही अनेक वर्षाचा विधिमंडळाचा अनुभव आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की ते योग्य तो निर्णय घेतील.
मुंबई महानगरपालिका निवडणूक महायुती एकत्रित लढणार आहे, मात्र त्यासाठी जी काय जागा वाटप होणार आहे त्यासाठी एक समन्वय समिती जी आहे ती असणार आहे.
सर, याला जोडूनच विचारतो.
कशा प्रकारे समन्वय समिती असणार आहे? विशेषतः शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये तुल्यबळ जागा वाटप जे आहे ते सुरू आहे.
महायुतीनं महानगरपालिका लढली जाणार आहे हे सुतोवाच अनेक वेळा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि शिंदे साहेबांचं मत आणि शिंदे साहेबांची भूमिका ही कायमस्वरूपी महायुतीनंच पुढे जाण्याची राहिलेली आहे. ऑलरेडी समन्वय समिती आमची आहे. शिवसेनेच्या तर्फे मी आणि शंभूराज देसाई त्या समन्वय समितीमध्ये आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं सुनीलजी तटकरे आणि हसन मुश्रीफ आहेत आणि बीजेपीकडनं रवींद्र चव्हाण साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे आहेत. त्याच्यामुळं कदाचित ती समन्वय समितीची बैठक नागपूरमध्ये देखील होईल आणि आमच्या समन्वय समितीच्या सगळ्या सदस्यांचा आग्रह देखील आहे की त्या समन्वय समितीची बैठक नागपूरमध्येच या तिन्ही नेत्यांसमवेत देखील होण्याची शक्यता आहे आणि तशी बैठक झाली तर तुम्हाला अनेक ब्रेकिंग मिळतील.
शिवसेनेकडे एकशे पंचवीस माजी नगरसेवक आहेत, जागा वाटप कसं होणार? कारण
नाही, काही गोष्टी ह्या जागा वाटपाच्या किंवा रणनीतीच्या ह्या सिक्रेट असतात. योग्य वेळी त्याच्याबद्दलची भूमिका माननीय स्वतः एकनाथ शिंदे साहेब मांडतील. त्याच्यामुळे शिंदे साहेबांची भूमिका ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि हे सगळे अधिकार माननीय शिंदे साहेबांना आम्ही दिलेले असल्यामुळं जो निर्णय शिंदे साहेब घेतील तो आम्हाला मान्य आहे.
सर, भास्कर जाधवांनी एक आरोप केलेला आहे की उपमुख्यमंत्री पद जे दिलेलं आहे त्याला कुठलाही घटनात्मक अधिकार नाहीये. या उलट विरोधी पक्ष नेत्या पदाला घटनात्मक अधिकार आहेत, त्यामुळे फक्त तुमच्या समाधानासाठी हे पद देण्यात आलेलं आहे. विरोधी पक्ष नेते पदाकडे अधिकार असल्यामुळे त्याची अडवणूक केली जाते.
मला असं वाटतं की जाधव साहेबांनी देखील अनेक उपमुख्यमंत्र्यांच्या हाताखाली, नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. त्यावेळी कधी भास्कर जाधव साहेब असं बोलले नाहीत. अनेक उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या नेतृत्वाखाली भास्कर जाधव साहेबांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं आजच विरोधी पक्षनेता पद मिळालं नसल्यामुळं भास्कर जाधव साहेबांची ही भूमिका असू शकते. परंतु जसं मगाशी मी सांगितलं की याचे सगळे अधिकार विधान परिषदेमध्ये सभापतींना आहेत आणि विधानसभेमध्ये अध्यक्षांना आहेत.
जयंतमुनी निलेशचंद्रजी म्हटले सर, आता वाद सुरू होतो, मारवाडी विरुद्ध मराठी असा वाद सुरू झालेला आहे. कबुतर कबुतराचे कबुतराच्या ह्याच्या.
मला तर विधानसभेचा एक सदस्य म्हणून, मंत्री म्हणून आणि या कबुतराच्या संदर्भात मीच उत्तर दिलेलं असल्यामुळं मला असं वाटतं की हा वाद कोणीही करू नये. कबुतरांच्या बाबतीतली भूमिका देखील स्पष्ट करत असताना कबुतरांची उद्यानं देखील असली पाहिजेत, त्यांची पर्यायी व्यवस्था झाली पाहिजे, हे उत्तर त्यावेळी देखील दिलेलं होतं. आणि ज्या ठिकाणी कबुतराचा त्रास होत असेल तिथं देखील योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे, ही शासनाची भूमिका असली पाहिजे. हे सभागृहात उत्तर दिलेलं असताना याच्यावरनं वाद करणं आणि कम्युनिटी कम्युनिटीमध्ये भिंत निर्माण करणं हे योग्य आहे असं वाटत नाही.
पुण्यातल्या जे जमीन जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये पार्थ अजित पवारांचं नाव आहे म्हणून कारवाईला दिरंगाई होते. एक महिना लोटला तरी सुद्धा अजून ठोस कुठलीही कारवाई झालेली नाही. शीतल तेजवानीला अटक झाली आहे, परंतु दिग्विजय पाटील किंवा पार्थ पवार यांच्यावर अजून थेट कुठलीही कारवाई झालेली नाही.
या बाबतीमध्ये पूर्ण चौकशी झाल्यानंतर काही आपण निकषावर नेऊ शकतो. त्याच्यामध्ये जी काही चौकशी अंती ज्या काही गोष्टी कळल्या आहेत त्याच्यामुळे काही लोकांना अटक झाली असेल, परंतु काही गोष्टी जर चौकशीमध्ये कळलेल्या नसतील किंवा चौकशी अजून करायची असेल तर त्याच्यामध्ये चौकशी झाल्यानंतर जे निर्णय होऊ शकतात, चौकशी झाल्यानंतर योग्य ते निर्णय होतील.
विरोधी पक्षनेते मंत्री मुख्यमंत्री आधीच क्लीन चिट देत आहे.
परंतु आरोप हाच होतोय परंतु आरोप हाच होतोय की या प्रकरणामध्ये पार्थ अजित पवार हे नाव असल्यामुळे कुठेतरी दिरंगाई होते. खरगे समितीला जी मुदतवाढ दिली आहे ती सुद्धा याच कारणामुळे दिली.
नाही, असं विरोधक म्हणतात त्यांना म्हणू दे ना. विरोधकांनी जर याच्यामध्ये समर्थन केलं तर विरोधक देखील मुख्यमंत्र्यांच्या आणि अजितदादांच्या आणि शिंदेसाहेबांच्या संपर्कात आहेत असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे विरोधक विरोधकांची भूमिका बजावत आहेत. विरोधकांनी आम्हाला सर्टिफिकेट द्यावं, आम्हाला चांगलं म्हणावं, ही लोकशाहीतला जरी एक भाग असला ते करणार नाहीत, कारण ते शेवटी विरोधक आहेत आणि विरोधकांनी आमचं कौतुक कशाला करायला पाहिजे. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये चौकशी झाल्यानंतरच योग्य ते निर्णय होतील.
सर, दक्षिण आफ्रिकेतून जो सोयाबीन आहे त्याची आयात करण्यात येत आहे. जवळपास यामुळे एक लाख टनचा सौदा झाल्यामुळे सोयाबीनला हमीभाव मिळणार नाही, काय सांगा?
या बाबतीमध्ये विधानसभेमध्ये देखील चर्चा जर होणार असेल तर चर्चा करू. शेवटी सोयाबीनचा शेतकरी देखील महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि आमच्या सरकारच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. सोयाबीनच्या शेतकऱ्यावर देखील अन्याय होणार नाही, त्याचं कुठं नुकसान होणार नाही, आम्ही भूमिका घेऊ.
सर, भास्कर जाधव यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर प्रताप सरनाईकांनी एक प्रतिक्रिया दिली की ऑपरेशन टायगर हे सुरूच आहे. नेमकं काय ऑपरेशन टायगर?
नाही, प्रताप सरनाईक साहेबांना विचारतो नक्की टायगर कोण आहे आता. त्याच्यामुळं मी प्रताप सरनाईक साहेबांशी अजून भेटलेलो नाही, त्यांच्याशी चर्चा केलेली नाही. पण भास्कर जाधव साहेबांची आणि सरनाईक साहेबांची जर या विषयावर चर्चा झाली असेल तर मी ती समजून घेईन, कारण भास्कर जाधव साहेब माझ्या जिल्ह्यातले आहेत आणि अशा पद्धतीची चर्चा होऊन पुढे काही चांगलं घडणार असेल तर आम्ही सगळ्या गोष्टीचं स्वागत करू.
शिवसेनेत अनेक ऑपरेशन सुरू आहेत असं म्हणता येईल.
इंडिगो
नाही, ऑपरेशन करण्याची आवश्यकताच नाही. मी अनेक वेळा सांगितलं की माननीय शिंदे साहेबांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे फार मोठं असल्यामुळं हा आमच्याकडे येण्याचा ओढा आहे आणि तो कधी थांबणार नाही.
इंडिगो एअरलाईन्सच्या ऑपरेशनल प्रॉब्लेममुळे अनेक आमदारांना, मंत्र्यांना देखील नागपूरला येण्यासाठी अडचण निर्माण झालेली आहे. इंडिगो एअरलाईन्सची राज्य सरकारशी काही बोलणं झालं?
नाही, इंडिगोच्या बाबतीमध्ये ज्या दिवशी हा प्रसंग पहिल्यांदा इंडिगोच्या बाबतीतला घडला, मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून स्वतः मुरली अण्णा मोहोळांची देखील चर्चा केलेली होती. परंतु इंडिगोनं हे का केलं याची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं हजारो इंडिगोमधनं प्रवास करणाऱ्या लोकांना क्लेशाला सामोरं जावं लागलेलं आहे, अनेकांचं नुकसान झालेलं आहे. तर त्याच्यामुळे केंद्र सरकारनं याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि योग्य तो भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
एकनाथ शिंदे यांचा काहीतरी गैरसमज झाला असेल, अजित पवार जे बोलतात तेच करतात असं मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय.
मला वाटतंय विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब यांचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. आपल्याला माहिती आहे की दोन हजार दोन बावीस दोन जुलैला आपले नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विभागणी झाली आणि आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीला पाठिंबा दिला आणि सत्तेमध्ये गेलो. आता त्यानंतरचा काळ त्यांनी आठवला पाहिजे की नंतरच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याचा बळी देण्याऐवजी त्यांनी स्वतःच्या पत्नीला उभं केलं सुप्रियाताईंच्या विरोधी, म्हणजे स्वतः त्यांच्या पत्नीला उभं केलं. निवडणुकीमध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे. यामध्ये डान्सचा कुठे विषय आला. त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली तर स्वतःच्या पत्नीच्या विरुद्ध त्यांना लढणं भाग पडलं, एक लाखांनी त्यांचा पराभव झाला. म्हणजे असं घराण्यामध्ये राजकारण वेगळं आणि कौटुंबिक संबंध वेगळे. आता आपल्या मुलाच्या लग्नाला आमंत्रण दिल्यानंतर ते गेले आणि मग दोघांनी आनंद साजरा केला, याच्यामध्ये राजकारण कुठं आलं? म्हणजे शिंदे साहेबांचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. तर अजितदादा हा एक घाव आणि दोन तुकडे असतात, ते बोलणार तेच करणार. आता त्यांचा काय गैरसमज झाला असेल तर तो गैरसमज दूर करता येईल.
अमेडिया अमेडिया जमीन प्रकरणामध्ये अजून ठोस कारवाई झालेली नाही.
याबद्दल आपल्याला याबद्दल
नंदुरबारमधील एक महत्वाचा प्रश्न आहे, सुरक्षित मातृत्व वाऱ्यावर अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतोय, कारण का बाळंतपण अत्यंत भयानक पद्धतीने केली जात आहे, बाण, ब्लेड याचा वापर केला जातोय
सर, नंदुरबार, सर, नंदुरबार. ब्लेडनी नाळ कापली जाते.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
नंदुरबार, नंदुरबार मध्ये
नंदुरबार जिल्ह्यामध्ये दुर्गम भागांमध्ये.
नाही नाही म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागाचा आता तो त्यांना विचारला पाहिजे प्रश्न.
दुर्गम भागात.
आमच्याकडे शासकीय महाविद्यालय जे आहे ते आमच्याकडे आहे, त्यात असलं तर मी चौकशी लावेल.
पण सर, ग्रामीण भागापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवणं गरजेचं आहे.
नाही, ते मी आंबेडकर साहेबांना माहिती देईल.